नमस्कार, मी परीक्षित ढेंगे, सरदार ॲग्रिकेम या कंपनीचा प्रतिनिधी. माझा मोबाईल नंबर 7420084334. शेतकरी मित्रांनो, आपण वरुळ या गावी आलेलो आहोत. आपल्यासोबत शेतकरी आहेत. सर, आपला परिचय द्याल?
भागवत गणोरकर. हा, भागवत गणोरकर, राहणार वरुड, तालुका वरुड, जिल्हा अमरावती. माझ्या शेताचं
मोबाईल नंबर सांगा.
हा, मोबाईल नंबर 8806753665. आणि साहेब लोक आमच्या तिथं सरदार कंपनीचे आले होते. त्यांनी ते झाड माझं खराब झालेलं दुरुस्त केलं सरदार कंपनीच्या औषधामुळे.
सरदार कंपनीच्या औषधामुळे. कोणती औषध होती?
हा, औषध कार्बोडाईट.
अच्छा, कार्बोविटा,
हा, आणि एक औषध होतं न्यूट्रोटॉप.
न्यूट्रीड्रॉप.
हे औषध साहेबांनी दिलं, मी पूर्ण त्याचं ड्रिंचिंग केलं.
तुम्ही अच्छा,
तेव्हापासून 12 तारखेपासून आज रोजापर्यंत माझं झाड चांगल्या अवस्थेत आलं.
बघा शेतकरी मित्रांनो, अनुभवी शेतकरी आहेत. सर, तुम्ही जे रिअल म्हणजे जे कंडिशन होती तुमची ते पूर्णतः सांगा, म्हणजे जेणेकरून तुम्ही झाडाला काय केलं होतं.
हा, पूर्ण हा, मी झाड उखरलं माझ्या मताप्रमाणे आणि बुवा आपण याला दुसरं काही औषध टाकू.
अच्छा.
तितक्यात मी गुरुदेव सेवा केंद्रामध्ये गेलो तर त्यांनं तुम्हाला पाठवलं.
सर, जय गुरुदेव कृषी सेवा केंद्र वरुडमध्ये गेले. तिथे गेल्यानंतर सरांनी तुमची समस्या काय होती, तुमची समस्या ते तुम्ही
पिवळे झाडं बा पडून राहिले, 15 झाडं मेले, 120 झाडापैकी 15 मेले, 105 झाडं जिवंत आहे.
अच्छा,
याच्यासाठी तू मला मार्गदर्शन कर.
म्हणजे 15 झाडं जे आहेत तुमची ते मरण पावले होते.
मरण पावले.
हे तुमचं 16वं झाड होतं.
हे 16वं
त्या 15 झाडांसारखंच हे झाड होतं,
बिलकुल सारखंच सारखं.
तसंच झाड होतं.
हा
तुम्हाला मग जे जय गुरुदेव कृषी सेवा केंद्राचे सर आहेत त्यांनी काय सजेस्ट केलं होतं?
हा, तुमचं नाव सुचवलं, तुम्हाला पाठवलं, तुम्ही डेमो 12 तारखेला दिला आणि औषध टाकलं तुमच्या कंपनीचं. आणि तेव्हापासून आज 29 तारीख आहे, तर झाडाची अवस्था 75-80% चांगली आली.
म्हणजे तुम्ही त्या औषधपासून 75 ते 80% समाधानी आहे.
समाधान भरपूर.
म्हणजे 12 तारखेला तुमचं झाड कोणत्या अवस्थेत होतं?
मरण्याच्या तारीख मग हा हा पूर्ण पिवळं.
मरणाच्याच अवस्थेत होतं, म्हणजे पूर्णतः पिवळं झालं होतं.
तर तुम्ही औषध दिलं आणि आपण ते दोन प्रॉडक्ट टाकल्यानंतर तर आज रोजापर्यंत झाडाची कंडिशन 80% आहे जागेवर.
म्हणजे तुमचं म्हणायचा अर्थ असा आहे का 17 दिवसात, 12 पासून तर 29 दिवसाचा जो 29 तारखेचा कालावधी हा होतो 17 दिवसाचा.
हा. हा हा.
17 दिवसामध्ये तुमचं झाड जे आहे पूर्णतः म्हणजे 80% जागेवर आलं.
जागेवर आलं.
म्हणजे मरण्याच्या अवस्थेत जे झाड होतं हे पूर्णतः म्हणजे 80% तुमचं जागेवर आलं.
हा.
हेच तुम्ही सांगू इच्छिता.
सांगून राहिलो. प्रत्येक शेतकऱ्याले हेच सांगणार आहोत.
प्रत्येक शेतकऱ्याला काय सांगणार आहात?
हे सरदार कंपनीचे दोन औषध आहे बा. जर मला आठवलं नाही तर तुम्ही सरदार कंपनीचं नाव सांगा, गीतेश भाऊ केवटेले, ते तुम्हाला मार्गदर्शन करील.
धन्यवाद सर, तुम्ही जे रिअल आहे ते सांगितलं आणि तुमचा जो वेळ दिला आमच्या सरदार ॲग्रिकेम या कंपनीला साठी आणि तो आमचा जो औषधी होती याची आम्हाला टाकण्याची औषधाची डेमो देण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.